तर परत एकदा स्वागत तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आहे आपल्या कामाची जत्रा आणि आम्ही चाललो होतो नारळ फोडायला सगळे देवाना कामाचे. अजून बघा किती वाजले, 8:45, 9:45 व्हायला आलेत. आणि आता चला जाऊ आपण. आणि आपल्या चॅनलवरती जो पण नवीन असेल त्याला लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आता जाऊया आणि डायरेक्ट तुम्हाला आता भेटू मंदिरात गेल्यावर. चला आता जाऊ. मी कपडे बिपडे घातलेत, तर चला जाऊ आता. तू
नारळ कुठे होता बाबा?
गाईस, तर आता कुलदेवन पाय पडायला आणि इकडनं पाय पडायला. काहीच तर आता आपण आलो शंकर मंदिरात. शंकर मंदिरात पाय पडायला. तर चला काय इथं आहे तुम्हाला तोडायला दाखवतो. पाय भाजताना गरम आहे लादी. बाबा बाबा, चला इथं पाय पडू. अजून जात तला बघायला. काय शिव बघा तला. गाईस, तला बघितला असेल तर चला.
थांबलोय. अजून सगळे देवांचे दर्शन बिर्शन केले, तुम्हाला बघायला भेटला सर.
चलो.
आता पप्पा ये मंदिरात गेला.
चलो.
श्रीराम मंदिर तिथे गेले. आता जय बघा काय करते. जयचा तर तो उसावली पण गाडी चालवत काही संपत नव्हता, आत्ता पण नाही संपत. जय बाई, इथं बघ.
हे बघ काय, जेव्हा आपण स्लो जातो ना, आपण स्लो जातो ना असं टर्न मारून, तेव्हा असं लागतं.
आणि झालं ना काय तर चला.
हं? ओय, माझं माझं एक
ऐकते ऐकते, बोल बोल बाई बाई, बोल बोल. जास्तीच होते ना दादा?
हा, होतंय.
शानपण नको करू. तर आता काही आता जाऊ घरी.
असं असं करून काय
अजून बघा काय होतंय.
माझ्या विना नाही हो टर्न मारावं लागतं.
चला आता जाऊ.
त्या बाई, ऐ, ऐ.
जय बाई बोल, जय बोल, घरी गेला भेटू.
घरी गेला भेटू आय.
आले मोठी मम्मीकडं भाकरी घेऊन. बघा प्रेम पण आहे. आता आम्ही जाणार जत्रण फिरायला. चला आता आम्ही पहिले मोठी मम्मीकडे जाऊ. चला मम्मीकडं बघा एवढं पावडर लावते. अजून ही बघा बसले. हिची तब्येत बरी नाही, त्यामुळे ही पण नाही मिनी ब्लॉग काढत.
सपोर्ट करा आपल्या चॅनलला. ब्लॉग येतील पण टाइम लागेल सध्या.
तर गाईज, आता 8 वाजायला येतील. तर आता निघू आपण जत्रण जायला. सगळी कोण कानातला आमच्या इथे 1 रुपयाने नाही काय कानातला.
मला नाही माहित, 30 रुपयाचं दोन कानातलं.
नाहीच कानातला आणायला बोलताय. आणि तो पावडर टिकला सगळा करून घेतला, काय माहीत कुठे चाललंय. चला आता निघू जायला आपण जत्रा निघलोय जायला जत्रा. तिथं बसू थोडा, त्यानंतर निघू जत्रा जायला. चला जाऊ जत्रा, डायरेक्ट तुम्हाला तिथे यायला भेटू.
आता मस्तपैकी गेलतो जत्रेला. जत्रेचे आलो, फिरलो बिरलो मस्तपैकी, पाणी बिरलं मस्त. जास्त तुम्हाला दाखवला नाही. आता आम्ही आलोय बर्गर खायला. हे बघा, इथे सगळे. हे प्रेम आहे, नक्ष आहे. बघा किती पैसे आमचे तर.
आज मस्त बर्गरची पार्टी करतो आता. आता पोटलं, आता लय भूक लागलेली आहे.
भूक लागली जर तर काहीच नाही खाल्ला, पान नाही, बसलो बस.
पाणी पैसे गेले जास्त.
मग काय, बर्गर आलो फायनली. बघा, आता बर्गर खातो आम्ही आणि बर्गर खाऊन बघू काय मागू अजून. चला, आता बर्गर खाऊन घेऊ. तर आता आम्ही आलोय मस्तपैकी खाल्ला आणि आता आलो घरी. आणि तुम्हाला आपला आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. आता तुम्हाला आपण डायरेक्ट भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye guys.